श्री गणेशपुराण क्रीडा खंड अध्याय चौथा. अदितीस विराट विश्वरूपाचे दर्शन. एकदा हाहा, हुहू आणि तुंबरू असे तीन गंधर्व वीणेवर भगवद्गान करीत कैलासावर जात असताना विश्रांतीसाठी ते कश्यपाच्या आश्रमात आले. स्नानानंतर नित्यनियमानुसार त्यांनी शिवपंचायतन पूजा मांडली. देवी, विष्णू, शंकर, गणेश आणि सूर्य त्यांच्या मूर्तीचे पूजा मांडून ते ध्यानस्थ बसले. असे असतानाच तेथे खेळत खेळत आलेल्या महोत्कटाने त्या मूर्ती उचलून दूर भिरकावून दिल्या. ध्यान संपताच गंधर्वांच्या लक्षात ही गोष्ट आली. त्यांनी कश्यपाकडे तक्रार केली. ते काम खचितच महोत्कटाचे आहे हे जाणून काठीने दरडावीत त्यांनी त्याच्याकडे मूर्तीविषयी विचारणा केली. आईही त्याच्यावर रागवली. मूर्तींबद्दल मला काहीच माहीत नाही असे वारंवार सांगूनही आई वडिलांचे समाधान काही होत नाही हे पाहून त्याने भोकाड पसरून मोठ्याने रडावयास सुरुवात केली. तेव्हा त्याच्या पसरलेल्या मुखात अदितीला समस्त ब्रह्मांडाचे दर्शन झाले. समस्त देवता, त्रैलोक्य, पृथ्वी, 14 भुवने समाविष्ट असलेले ते विराट विश्वरूप पाहून तिला भोवळच आली. कश्यपासही त्याचे दर्शन घडले. आपला पुत्र त्रैलोक्य नियंता आहे हे जाणून अदितीने महोत्कटास हृदयाशी कवटाळले. कश्यपही समजून चुकला होता. नम्रतेने हात जोडून तो गंधर्वांना म्हणाला, याला शिक्षा करायचे सामर्थ्य माझ्यात नाही. याने जरी त्या मूर्ती टाकल्या असतील तरी एक बालक म्हणून यास क्षमा करून भोजनास चलावे. गंधर्व म्हणाले, तुमचे म्हणणे कितीही खरे असले तरी पंचायतनाच्या मूर्ती प्राप्त झाल्याखेरीज आम्ही पाण्यासही स्पर्श करणार नाही. बोलणे संपताच त्यांनी सहेतुक महोत्कटाकडे दृष्टी टाकली. तो काय आश्चर्य! त्याच्या ठिकाणी पंचायनातील पाचही देवता समस्त वैभवासह विराजमान असल्याचे त्यांच्या दृष्टीस पडले. खरा प्रकार जाणून अत्यंत नम्रपणे त्याच्या चरणावर लोळत घेत त्यांनी म्हटले, मुक्त कंठाने महोत्कटाची स्तुती केली, गणपती स्तोत्रे म्हटली, त्याच्या दर्शनाने धन्य झालो असे म्हणत त्यांनी आनंदाने भोजन केले आणि अदिती कश्यपचा निरोप घेऊन ते मार्गस्थ झाले. महोत्कट 5 वर्षाचा झाला तेव्हा कश्यपाने त्याचे चौलकर्म व उपनयन करावयास ठरविले. देव, गंधर्व, ऋषीमुनींना आमंत्रणे गेली. मंगलवाद्यांच्या गजरात होमहवनादी कार्ये संपन्न झाल्यावर मुहूर्तसमयी अंतरपाट धरण्यात आला. सर्वजण महोत्कटावर आशीर्वादाच्या रूपात अक्षता टाकू लागले. त्या मंडळींमध्ये गुरुरूपात उपस्थित असलेल्या विघात, पिंगाक्ष, विशाल, पिंगल आणि चपल दैत्यांनी अक्षतांच्या रूपाने बटूवर अस्त्रेच टाकली. त्याचे कपट ओळखलेल्या महोत्कटाने 5 अक्षतांवर प्रतिअस्त्रे अभिमंत्रित करून त्या त्यांच्यावरच टाकल्या. तेव्हा त्याच्या आघाताने ते पाचही दैत्य मंडपातच मरून पडले. आश्चर्यचकित झालेल्या देवतांनी, ऋषीवृंदांनी बटूवर पुष्पवृष्टी करून त्यांचा जयजयकार केला. राक्षसांच्या प्रेतांची विल्हेवाट लावण्यात आली. स्थान स्वच्छ करून झाल्यावर कश्यपाने त्यास गायत्री मंत्राचा उपदेश केला. आईने मोठ्या थाटात आणि कौतुकात त्यास भिक्षा घातली. ब्रह्मदेवाने त्यास आपल्या कमंडलू तीर्थ देऊन सदा ताजे व फुललेले राहील असे कमळ दिले आणि बटूचे ब्रह्मणस्पती असे नाव ठेवले. शंकराने त्रिशूळ व डमरू देऊन त्यास भालचंद्र असे नाव दिले. कुबेराने आपल्या गळ्यातील माळ देऊन त्यास सुरानंद असे नाव दिले. अशा रीतीने विष्णू, वरुण, देवी, शेष, समुद्र, वायू इत्यादिकांनी त्यांची पूजा करून अनेक भेटी दिल्या. पण इंद्राने मात्र त्याची पूजा केली नाही, भेटी देखील काही दिले नाही. तेव्हा कश्यप त्यास म्हणाले, अरे सगुण रूपात आलेल्या त्या निराकार परमात्म्यास विरोध करू पाहशील तर तुझा स्वतःच्या हाताने स्वतःचा नाश ओढवून घेशील. इंद्राला कश्यपाचे म्हणणे काही रुचले नाही. महोत्कटाकडे तिरस्कारयुक्त जळजळीत कटाक्ष टाकून त्याने वायूला याला आकाशात भिरकावून दे असा आदेश दिला. त्यावेळी प्रचंड वादळ सुटले. पर्वत शिखरे, प्रचंड वृक्ष उन्मळून पडले. पण महोत्कट काही जागेवरून तसूभरही हलला नाही. वायूने हात टेकलेले पाहताच इंद्राने अग्नीस याचा घास घे अशी आज्ञा केली. तेव्हा सर्वत्र वणवा पेटला. तो रुद्र रूप धारण करून चराचरास जाळू लागला. तेव्हा महोत्कटाने त्यालाच गिळून टाकले. बटूच्या कृत्याने संतापलेल्या इंद्राने त्याच्याकडे पाहिले. त्याला त्याच्या ठाई सहस्रावधी हस्त, पाद, मस्तके असलेल्या अनंत आयुधे आणि शक्ती धारण केलेल्या विराट रूपाचे दर्शन झाले. ते विश्वरूप पाहताच हा तर प्रत्यक्ष गजानन आहे याची त्यास खूण पटली. अत्यंत विनम्रतेने शरणागत होत इंद्राने महोत्कटास नमस्कार केला आणि त्याची पूजा करून झाल्यावर आपला अंकुश त्यास दिला. त्याचे नाव विनायक असे ठेवले. इंद्राने त्यावेळी विश्वरूप स्तोत्राने त्याचा महिमा वर्णन केला. ते स्तोत्र सर्वांनाच अत्यंत आवडले. विनायकाने इंद्रकृत स्तोत्रास जो कोणी हे स्तोत्र दिवसातून 3 वेळा म्हणेल त्यास सर्वत्र विजय प्राप्त होईल असा आशीर्वाद दिला.